लाडकी बहीण योजनेसाठी 1 लाख अर्जाचा टप्पा पार. 70,010 महिलांनी ऑफलाईन तर 40,769 महिलांनी ऑनलाईन केले अर्ज दाखल. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आजपर्यंत 1,10,779 महिलांनी अर्ज दाखल केले आहेत. यात 70,010 महिलांनी ऑफलाईन तर 40,769 महिलांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले आहेत. जिल्ह्यात 4,97,651 संभाव्य पात्र महिला आहेत. या योजनेसाठी अर्जदार महिला स्वतः मोबाईल ॲपवरून अर्ज सादर करू शकतील. तसेच ग्रामपंचायत, नगरपालिका कार्यालयात ऑफलाईन अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. ग्रामीण भागातील महिला अंगणवाडी सेविकांकडे ऑफलाईन अर्ज करू शकतील. तसेच सेतू सुविधा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्रमध्येही विनामूल्य अर्ज करण्याची सुविधा देण्यात आली आहे. महिलांनी या सेवांचा अवश्य लाभ घेऊन अर्ज सादर करावेत. अर्जामध्ये बँकेचा तपशील अचूक भरावा. तसेच अर्ज करण्याची सुविधा विनामूल्य असल्याने सुविधा केंद्र चालकांनी कोणत्याही प्रकारची रक्कम महिलांकडून घेऊ नये असे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे.